नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत यू पी आयचे तीस जूनपासून लागू होणार नवीन नियम. पहा सविस्तर माहिती. आजकाल आपले व्यवहार वेगाने डिजिटल होत आहेत. भाजी विकत घेण्यापासून ते मित्रांना चहा पाजण्यापर्यंत सर्वत्र ऑनलाईन पेमेंटचा वापर वाढत आहे. गुगल पे करा भाऊ हे वाक्य आपल्याला रोजच ऐकायला मिळतं, कारण यू पी आय म्हणजे युनिफाईड पेमेंट इंटरफेस हे आता सर्वसामान्य माणसाच्या जीवनाचा भाग बनला आहे. एन पी सी आयकडून नवे नियम जाहीर. यू पी आय व्यवहार अधिक सुरक्षित करण्यासाठी एन पी सी आयने काही महत्त्वाचे नियम घोषित केले आहेत. हे नियम तीस जून दोन हजार पंचवीसपासून लागू होणार असून काही बदल एक ऑगस्टपासूनच अंमलात येतील. यामागचा उद्देश म्हणजे फसवणुकीपासून संरक्षण, गोपनीयता राखणे आणि व्यवहार अधिक विश्वासार्ह बनवणे. टोपण नाव हटणार, आता दिसेल खरी ओळख. आतापर्यंत यू पी आय व्यवहार करताना मोबाईलमध्ये सेव्ह केलेलं नाव, जसं की जयेश भाजीवाला किंवा राकेश किराणावाला, स्क्रीनवर दिसायचं. पण यामुळे अनेक वेळा चुकीच्या व्यक्तीला पैसे पाठवले जात होते. तीस जूनपासून फक्त बँकेत रजिस्टर असलेलं अधिकृत नावच स्क्रीनवर दिसेल. म्हणजे जयेश भाजीवालाऐवजी जयेश पाटील असे नाव दिसेल. हे नाव पाहून तुम्ही योग्य व्यक्तीलाच पैसे पाठवताय की नाही हे लगेच ओळखता येईल. बॅलन्स तपासण्यावर मर्यादा, दिवसातून पन्नास वेळाच. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून यू पी आय वापरकर्त्यांना दिवसातून केवळ पन्नास वेळा बॅलन्स तपासण्याची परवानगी असेल. यापूर्वी अनेक लोक दिवसभरात अनेक वेळा बॅलन्स चेक करत असत, ज्यामुळे सर्व्हरवर ताण येत होता. आता ही मर्यादा लागू केल्यामुळे यू पी आय सेवा अधिक स्थिर राहील. याशिवाय प्रत्येक व्यवहारानंतर बँक तुम्हाला तुमचं बॅलन्स मेसेजद्वारे कळवणार असल्यामुळे अतिरिक्त काळजीची गरज नाही. ऑटोपे व्यवहारासाठी वेळेची मर्यादा. Netflix, Amazon Prime, S I P किंवा विमा हप्ते यासारख्या सेवांसाठी दरमहा ऑटो डेबिट व्यवहार केले जातात. पण आता हे व्यवहार ठराविक वेळेतच होणार आहेत. सकाळी दहा ते दुपारी एक आणि संध्याकाळी पाच ते रात्री साडेनऊ या वेळेत. म्हणजेच मध्यरात्रीचे ऑटोपे व्यवहार नेटवर्क अडथळ्यामुळे अयशस्वी होण्याची शक्यता आता कमी होईल.
नियम न पाळल्यास कारवाई. जर एखाद्या बँकेने किंवा यू पी I ॲपने हे नियम पाळले नाहीत तर एन पी सी आयकडून त्यांच्यावर कारवाई केली जाऊ शकते. यामध्ये ए पी I block करणे, आर्थिक दंड लावणे किंवा नवीन ग्राहक जोडण्यावर बंदी घालणे यांचा समावेश आहे. त्यामुळे सर्व बँका आणि ॲपना तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत हमीपत्र सादर करावं लागणार आहे. सामान्य वापरकर्त्यांसाठी महत्त्वाचा बदल. हे सर्व बदल सामान्य यू पी I वापरकर्त्याच्या सुरक्षिततेसाठी आहेत. जर हे नियम लक्षात ठेवले नाही तर चुकीच्या व्यक्तीकडे पैसे जाण्याचा धोका वाढतो. म्हणूनच या नियमांची माहिती प्रत्येकाने जाणून घेणं गरजेचं आहे. यापुढे ऑनलाईन व्यवहार करताना सावध राहा. नेहमी रजिस्टर नाव तपासा आणि डिजिटल व्यवहार सुरक्षितपणे करा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.